Jintur तालुक्यातील सोनापूर तांडा या ठिकाणी पत्नीच्या चारित्र्यावर संशय असल्याने पत्नीची निर्घृण हत्या केल्याची घटना घडली होती. या घटनेमध्ये विद्या राठोड या महिलेचा मृत्यू देखील झाला, परंतु ही हत्या केल्यानंतर आरोपी पती फरार होता. या प्रकरणी पोलिसांनी त्वरित पावलं उचलत त्याला रात्री उशिरा ताब्यात घेतलं. Jintur तालुक्यात झालेल्या या घटनेनंतर सगळीकडे खळबळ उडाली होती. या प्रकरणी Jintur पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपी पतीसह त्याच्या घरातील मंडळींची देखील नावे दाखल करण्यात आली आहेत. घरामध्ये विद्या हिला सासू आणि इतर कुटुंबीय त्रास देत असल्याचं पोलिसांत दिलेल्या फिर्यादीत म्हटलं आहे. त्यामुळे आता या प्रकरणी पोलिसांनी तपास सुरू केला आहे.
नंबर कट्टावर जाधव काय नाही वावर पोरगी गेली होती भावाला भेटायला, तर अचानक येऊन त्याने चाकू मारला जावायला. कारण काय? कारण काहीच माहित नाही. काही त्रास होता का काही? त्रास अगोदर होता दोन चार दिवसापूर्वी, त्याच्यामुळे रविवारी घेऊन आलतो इकडे. रविवारी आमचं आज त्यांना असं केलं. किती वाजता झाली घटना? तीन साडेतीनच्या दरम्यान. कशानं मारलं? चाकून. आमचं म्हणणं काय, फाशी व्हावं त्याला, जावायला दोन.
शामराव किशनराव पवार, माजी जिल्हा परिषद सदस्य, आत्याच्या मुलीच्या मुलीला विद्या रामराव राठोड हीच विजय राठोड हीच त्याच्या नवऱ्याने चाकू हल्ला करून तब्बल बारा चाकूचे हल्ले करून तीच निर्घृण हत्या केलेली आहे. तरी मी पोलीस प्रशासनांना विनंती करतो की ताबडतोब त्या आरोपीला अटक करून त्याच्या परिवाराला अटक करून सदरील माझी जी भाचीला आज त्यांनी निर्घृण हत्या केलेली आहे ते न्याय देण्यात यावे. जोपर्यंत त्यांना अटक करणार नाही तोपर्यंत आम्ही पोस्टमार्टम होऊ देणार नाही अशी आम्ही पोलीस प्रशासनाला विनंती करतो. आणि अशा नराधमास जे चाकूचे हल्ले स्वतःच्या पत्नीवर करतो अशा नराधमास फाशीची शिक्षा द्यावी हीच आमची सर्व नातलगांकडून शासनास व न्यायदेवतेस व सरकारास आमची विनंती आहे.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी Aboli Joshi, D L P news, Jintur.